नमस्कार, मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो Saniket Chitrapat Samvad म्हणजेच सानिकेत रिव्ह्यूच्या तुमच्या सिनेमा कट्ट्यावर. आज आपण जाणार आहोत सिनेमाच्या स्पेशल स्क्रीनिंगला, म्हणजेच छबी प्रीमियर नाईटला. हा सिनेमा माझ्यासाठी खूप खास असणार आहे, कारण माझं आणि कोकणचं नातं हे तुम्हाला सांगायलाच नको. पण मी जरी स्वतः कोकणकर असलो तरी या सिनेमात फक्त कोकणाचं सौंदर्यच नाही, तर या सिनेमात दडलंय एक गूढ रहस्यमय कथा, ती तुम्हाला बघायला नक्की आवडेल. त्यामुळे हा सिनेमा तुम्ही सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. आपण या प्रीमियर मध्ये भेटणार आहोत काही कलाकारांशी, तर चला बघूया ते काय म्हणतात.
आणि कोकण इतकं दिसायला सुंदर आहे आणि आता मुळात मिस्ट्री सुरू झाली आहे की नेमकं आहे काय.
Exactly exactly
So that's the point which is now we'll see की एकाला दिसते, एकाला नाही दिसत, म्हणजे नेमकं काय आहे.
नाही दिसत. एक्झॅक्टली, Right right,
So I think the second half साठी मिस्ट्री म्हणून चांगलीच आहे, Exciting.
नक्कीच नक्कीच. Yes yes, thank you so much. Film करून एक लीड छान.
प्रत्येक ऍक्टरचं स्वप्न असतं सेव्हन्टी एम एम वर दिसावं आणि ते दिसलंय आणि अं, सगळ्यांकडनं कौतुक होतंय, सगळ्यांना फिल्म आवडते, लुक आवडतोय, ओव्हरऑल काम आवडतंय, त्याच्यामुळे ऑफकोर्स छानच वाटतंय, भारी वाटतंय.
Yes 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 आणि ट्विस्ट पण खूप छान आहे, तुझा लुक खूप छान झालाय.
Thank you, thank you, thank thank you so much.
So congratulation once again. Yes, कसं वाटलं पहिली फिल्म डिरेक्ट करून? आणि
सी फार आनंद होतोय आता प्रीमियरला सगळे आलेत आणि सगळ्यांना आवडतोय. एक अ, उत्सुकता निर्माण होते लोकांमध्ये सिनेमा पाहण्याची, सो मजा वाटते.
येस येस आणि कॉंग्रॅच्युलेशन, खूप कमाल झालाय पिक्चर, एकदम भारी वाटतंय. ट्विस्ट खूप छान होता त्यामुळे, आणि डिरेक्शन स्पेशली खूप छान आहे.
Thank you.
मला स्पेशली आवडलेलं म्हणजे ते ट्रान्झॅक्शन होतं, ते खूप कमालचं, ते विजन खूप छान आहे, लिखाण खूप छान आहे, खूप आवडली फिल्म. नक्कीच सिनेमागृहात येऊन बघा.
सगळ्यांनी जाऊन बघा. आता सिनेमागृहात आलेला आहे तर भरभरून प्रतिसाद द्या. कोकणातली film again.
नक्कीच. Yes yes yes, congratulation, thank you so much.
Thank you, thank you.
कसं वाटलं?
कमाल कमाल कमाल.
कमाल. बस इतकीच बोलणार की सगळ्यांना थिएटरमध्ये गर्दी घ्या करा आणि छबी बघा बस.
नक्कीच नक्कीच. Yes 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 yes, thank you. वाटलं कोकणातली फिल्म करून?
मस्त मस्त. कोकणातली फिल्म, कोकणी लोकांची गोड भाषा, खूप छान वाटलं, कारण माझ्यासाठी तो ऍक्सेंट नवीन होता.
येस, हो,
या सिनेमाच्या निमित्तानं हे केलं. डबिंगच्या वेळेस अद्वैतची खूप मदत झाली मला कोकणी ऍक्सेंट सांगायला.
क्या बात आहे. मी स्वतः रत्नागिरीचा आहे कोकण, आणि तुमचं काम हो हो खूप छान वाटलं.
बरं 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 जमला का बाबा? जमला ना? कारण मी मराठवाड्याचा.
आणि असं वाटलं की पण तुम्ही प्रॉपर तिथले आहात असं ते फील झालं. खूप छान काम झालं तुमचं.
Thank you. ते अद्वैत सरांची कृपा, त्यांनी करून घेतलं आमच्याकडनं की हा सिनेमा पाहावा.
येस,
आपला कोकण त्याच्यामध्ये सुंदर पद्धतीने एक्सप्लोअर केलेला आहे.
नक्कीच.
तर छबीही पहा आणि एकूणातच मराठी सिनेमे पाहत जा.
येस येस येस, दशावतार नंतर आता हा एक छबी खूप कमालचा कोकणचा फिल्म आलाय, नक्कीच.
Yes yes yes, thank you.
आज आमच्या छबीचा प्रीमियर आहे. छबी सिनेमा तुम्ही नक्की सिनेमात जाऊन बघा उद्या, कारण हा सिनेमा म्हणजे सस्पेन्स थ्रिलर आहे. ह्याच्यामध्ये लव ड्रामा, फॅमिली ड्रामा हे सगळंच आहे आणि सगळ्या कलाकारांची कामं खूप छान झालेली आहेत. त्यामुळे सिनेमागृहामध्ये जाऊन नक्की नक्की तुम्ही हा मूवी बघा. Thank you.
भरपूर आता लोकांना आवडतंय, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे.
Yes yes, आणि भरपूर स्क्रीन टाइम राहिलाय आणि प्रॉमिनंटली पूर्ण जबाबदारी तुमच्यावर होती कॉमेडीची. खूप छान झाली तुमचं. आता तुम्हाला कसं वाटतंय प्रेक्षकांच्या समोर?
वाटतंय म्हणजे आता खूपच छान वाटतंय. आता एवढं सगळं माहोल मस्त आहे आणि आता काय भारीच वाटतंय. आता काहीच बोलायचं नाही, आता फक्त मजा करायची बस.
येस येस तुला कसं वाटतंय?
हा, म्हणजे जसं तो म्हणाला तसंच खूप मजा आली बघायला. म्हणजे अपेक्षित नव्हतं की एवढे आम्ही दिसू आणि ओव्हरऑल प्रोसेस मध्ये खूप मजा आली. अं, दोघांची पहिलीच फिल्म होती मराठी.
सगळीकडे होय महाराजा. सो सिनेमागृहामध्ये छबी हा सिनेमा आलेला आहे आणि तुम्ही जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. खूप कोकणी फिल्म आहे आणि मला अद्वैत ज्याची कॅरेक्टर आहे त्याच्याबरोबर आहे एक छोटासा गेस्ट अपिअरन्स करायला मिळाला, कारण की ॲक्च्युली माझ्या लीडमध्ये फिल्म आहे, पण आम्ही सगळे फ्रेंड्स होतो. सो त्यांनी म्हणलं एक छोटासा रोल कर म्हणून मी एक गाण्यामध्ये गेस्ट अपिअरन्स केला. सो मजा आली. Thank you, thank you.
आज आपण छबीच्या प्रीमियरला आलात, एक कलाकार म्हणून एक दुसरी फिल्म बघायला आल्यावर कसं वाटतंय, कसं वाटलंय?
आ, खूप छान आहे, सस्पेन्स आहे आणि थोडस असं भीती पण वाटते, <laughs> पण it's very nice film आणि खूप छान विचार करून बनवली आहे, खूप मेहनत घेतली आहे.
Yes
बघितलं मी बॅक स्टेजला तुम्ही किती मेहनत घेतली, खूप छान.
yes yes
अं, माझी मैत्रीण आहे अनघा अतुल, तिने पण खूप छान काम केले. बाकीच्या कलाकारांनी पण खूप डेडिकेशनने काम केलंय आणि असे छान छान प्रोजेक्ट करत राहा आणि God bless you.
yes yes thank you so much.
Thank you.
पहिलं सानिकेत, तुझं खूप खूप आभार. तू आमच्या चित्रपटासाठी आज प्रीमियर शो साठी आलास, त्याबद्दल तुझं खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर हा चित्रपट खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे एक कथा आहे, ती कथा पूर्ण चित्रपटाला अशी धरून ठेवते, त्याच्यामुळे प्र-, प्रेक्षक वर्ग आहे ही कथा ही आवर्जून पाहिल. आणि या फिल्ममध्ये मी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करतोय आणि या फिल्मचे जे डिरेक्टर आहेत ते अद्वैत मसूरकर सर आहेत आणि सुंदर अशी कथा त्यांनी रचली आहे आणि खूप छान प्रकारे चित्रीकरणही झालं. आणि मुळात ही कथा ही कोकणातलीच असली असल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पाहायला नक्की आवडेल. सो तुम्ही सगळ्यांनी चित्रपटगृहात येऊन हा सिनेमा नक्की बघा. Thank you so much.
कसं वाटलं तुम्हाला बाईट्स? या सिनेमाचा फुल रिव्ह्यू हा या चॅनेलवर लवकरच अपलोड होणार आहे, त्यामुळे स्टे कनेक्टेड, सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching movies, keep loving cinema. तोपर्यंत ओव्हर अँड आउट.